नमस्ते माझ्या सर्व ताईंना. माझी अंगणवाडी हा जो आपला यूट्यूब परिवार आहे ताईंनो, तर या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला आणि आपल्या जी नवीन संघटना आहे अंगणवाडी सेविका मदतनीस एकजूट सेवा संघाची, या संघटनेला आपल्या ताईंनी संपूर्ण महाराष्ट्रातून भरभरून प्रेम दिला आहे आणि विश्वास दिला आहे. यामुळे संघटनेची सभासद नोंदणी आज एकदम चांगल्या लेवलनी सुरू आहे. चांगल्या पटीमध्ये आपले सदस्य होण्याची प्रक्रियाही सुरू आहे ताईंनो. तर हीच गोष्ट तुमच्याशी शेअर करताना खूप आनंद होतोय की आता कुठेतरी आपल्या सेविकाताई आपल्या हक्कासाठी जाग्या झाल्या आहेत. आपल्यावर जो अन्याय होत आहे त्यासाठी त्या आता लढा देत आहे आणि त्यांना खरं काय खोटं काय, कुठे काय चाललंय आणि कोण आत्तापर्यंत काय केलं, आत्ता सध्या काय चालू आहे, या सगळ्या गोष्टींची जाणीव होत आहे. कारण आता आपल्या ज्या नवीन लागलेल्या मुली आहेत, ज्या मदतनीस ताई आहेत, ज्या सेविकाताई आहेत, त्या आता खूप शिकलेल्या आहेत. पहिला काळ गेलेला आहे आता, जो 9वी 10वी नापास होत्या, 7वी पास होत्या, तो काळ गेलेला आहे. आता खूप शिकलेल्या आहेत, आता अधिकाऱ्यापेक्षा पण जास्त शिकलेल्या आपल्या मदतनीस ताई आहेत. त्यामुळे स्वतःच्या हक्कासाठी काय चाललंय या जगामध्ये याची पूर्ण जाणीव त्यांना होत आहे आणि याची जाणीव करून देण्याचं काम आपली नवीन संघटना करत आहे. आणि या संघटनेचे रजिस्ट्रेशन झालेलं असून या संघटनेचे सदस्य नोंदणीचं कामसुद्धा प्रगतीपथावर चालू आहे. आणि तुम्ही जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असाल तर त्यांनी अद्याप जर सदस्य झालं नसेल तर संघटनेचे सदस्य होऊन जा, जेणेकरून आपला चतुर्थ श्रेणीचा मार्ग मोकळा होईल आणि त्यासाठी आपण एकजुटीने लढा करू शकू ताईंनो. तर ताईंनो, कालचा पण व्हिडिओ मी या संदर्भात लावला होता, आज पण त्याच विषयावर एक नवीन विषयावर व्हिडिओ घेऊन येत आहे मी. की काल विषय मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला अपार ID तयार करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. तर अपार ID तयार आता अजून तर म्हणजे काही भागातील ताईंना नेमकं म्हणजे अपार ID काय असतो हे सुद्धा माहीत नाही आहे ताईंनो. म्हणजे ती तयार करायची तर थोडीशी लांबच गोष्ट राहिली, पण अपार ID काय हे सुद्धा माहीत नसताना आत वेगवेगळे कामं लावले जातात ते बरोबर. तुम्ही तर बघताय गेल्या 1-2 महिन्यापासून, म्हणजे म्हणण्यापेक्षा पूर्ण ह्या 2025 सालामध्ये जानेवारीपासून आणि जेव्हापासून लाडकी बहीण चा काम आपल्याला आलं तेव्हापासून तर आत्तापर्यंत अनेक योजनांची भडीमार कामं अंगणवाडी ताईंना दिली जातात ते. आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बंधन राहिलेलं नाही, कुठलीही नियमावली राहिली नाही. कोणताही विभाग असो, आपल्याला त्यांनी काम लादल्याशिवाय तो विभाग राहत नाही. म्हणजे काम फक्त त्या विभागाचं पर्सनल असो, सोशल असो, स्वतःचा असो अगर सार्वजनिक असो, तरी त्याच्यात त्यांना काही घेणं देणं नाही ताईंनो. त्या म्हणजे काम लादण्यामध्ये कुठलेही मागं पुढं न बघता अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचीच निवड केली जाते ताईंनो.
आता बघा, तसं विचार केला तर आपलं जे वेळापत्रक आहे बरोबर, त्या वेळापत्रकाप्रमाणे आपल्याला काम करणं अपेक्षित आहे. परंतु या योजनांची कामं एवढी आहेत की त्या वेळापत्रकाकडं प्रमाणे कामकाज करणं आपल्याला शक्यच होत नाही ताईंनो. आता आपण ऑनलाईन अजून व्हिडिओ बघतो आणि आपल्याला या ऑनलाईन योजनांची कामं जी करायची आहेत त्या कामं करण्यासाठी, त्या योजनांची कामं करण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण दिलेलं गेलेलं नाही आहे ताईंनो, बरोबर आहे ना? तुम्ही म्हणजे मी जे सांगते ते मुद्दे जर तुम्हाला पटत असेल तर नक्की कमेंट करा की कोणतीही योजनेचं काम असो, लाडकी बहीण होती त्याच्या आधी लेक लाडकीचे फॉर्म गोळा करायचे होते, त्याच्यानंतर लाडक्या बहिणीचं आलं, लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून घेण्याचं आलं, सर्वेचं आलं, फेर सर्वे आलं, पात्रतेच्या निकषाचं आलं, या सगळ्या गोष्टींचं सर्वे लावण्याचं काम केलं, फॉर्म भरून देण्याचं काम केलं. परंतु हे सगळं काम करत असताना ताईंनो आपल्या एक गोष्ट लक्षात येते की या कुठल्याही कामाचं आपल्याला कोणत्याही ताईला प्रशिक्षण दिलं गेलेलं नाहीये आणि कुठलंही प्रशिक्षण नसताना पोषण ट्रॅकरचे वेगवेगळे अपडेट येत असतात, ते अपडेट खूप किचकट असतात आणि ते अपडेट करताना सुद्धा आपल्याला कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण नसतं, कुठल्याही प्रकारची माहिती नसते, केवळ केवळ आणि केवळ यूट्यूबला येणारे व्हिडिओ असतात आणि त्या व्हिडिओवरून बघून आपण माहिती भरायची असते ताईंनो. असा कुठलाही GR नाही, असा कुठलाही नियम नाही आणि त्या नियमबाह्य कामांसाठी आपल्याला जबरदस्ती केली जात आहे, त्या नियमबाह्य कामांसाठी आपल्याला कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत, त्या नियमबाह्य कामांसाठी आपल्याला नोटीस दिली जात आहे, त्या नियमबाह्य कामांसाठी आपल्याला रविवारी सुद्धा मीटिंगला जावं लागत आहे, जे की खूप आणि खूप कष्टदायक, खूप आणि खूप वेदनादायक आणि अतिशय जबरदस्तीचं जिकिरीचं काम हे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांकडून करून घेतलं जात आहे. अक्षरशः रविवारी सुद्धा सुट्टी नसते, रविवारी सुद्धा मीटिंगला जावं लागतं. इतकी वाईट अवस्था अंगणवाडी सेविकांवर आलेली आहे फक्त आणि फक्त या सरकारमुळं आणि महिला बालकल्याण विकास विभागामुळं ताईंनो. कारण की आज आपण विचार जर केला, माझा प्रत्येक व्हिडिओ बघितला असेल ताईंनो, या तळमळीसाठी बनवलेला आहे की आपण जर विचार केला तर 1-1 लाख रुपये पगार घेणारे जिल्हा परिषदचे सगळे कर्मचारी आहेत, त्यांना कामं किती आहेत. आपल्यापैकी बऱ्याच ताईंच्या शाळा ह्या जिल्हा परिषद च्या आवारामध्ये भरतात. तुम्हीच बघता की त्यांच्या आणि आपल्या कामाची तुलना. आता तुम्ही म्हणाल की त्यांचं शिक्षण तेवढं आहे किंवा त्यांचं काय म्हणजे नाही का त्यांची पात्रता तशी, पण ठीक आहे ना, यापूर्वीच्या काळामध्ये आम्ही ॲडजस्ट करतो की आमच्या सेविकांमध्ये पात्रता नव्हती, आमच्या ज्या जुन्या ताई आहे त्यांचं शिक्षण नव्हतं, आज त्यांना 30-40 वर्षाचा अनुभव नक्कीच आहे आणि तुमच्यापेक्षा नक्कीच त्या आमच्या लहान बालकांना चांगलं शिक्षण देऊ शकतात, सांभाळू शकतात, परंतु त्यांचं शिक्षण कमी आहे हे आम्ही मान्य करतो. पण आजच्या काळामध्ये माझी मदतनीस आणि माझी सेविका ही ग्रॅज्युएशन झालेली आहे, D.Ed B.Ed झालेली आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे. शिक्षणाचा कुठलाही बंधन राहिलेलं नाही. आता सगळ्या क्वालिफाईड महिला असताना या कर्मचाऱ्यांना कायम सेवेपासून वंचित का ठेवलं जात आहे? या कर्मचाऱ्यांना गेली 1975 सालासाली ही योजनेची स्थापना झालेली आहे. आज या योजनेची 50 वर्ष पूर्ण होत आली आहेत, तरी हा कर्मचारी कायम हेळसांड करीत राहिलेला आहे, हा कर्मचारी कायम भीक मागत राहिलेला आहे आणि हा कर्मचारी त्यांच्या न्याय हक्कासाठी कायम रस्त्यावर उतरत आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ताईंनो, या व्हिडिओतून मला तळमळीने सांगावी वाटती का आपल्या बऱ्याच महिला या विधवा आहे, एकल महिला आहे, घटस्फोटित आहे, आपल्या महिला या अनाथ आहेत, आपल्या मुली ह्या सगळ्या ह्या सिंगल पॅरेंटिंगमध्ये मोडतात, म्हणजे ह्या एकल महिला आहेत. आणि एकल महिलांना शासनाने सबलीकरण, महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण करण्यासाठी ICDS मध्ये त्यांना प्राधान्य दिलेलं आहे. आणि असं असताना त्या महिलांना त्यांच्या न्याय हक्कासाठी वेळोवेळी रस्त्यावर उतरावं लागतं, वेळोवेळी मोर्चे आणि संप करावे लागतात. अरे साधी आमची मुख्य सेविकेची भरती असल, आमच्या ताईंना कुठंतरी साहेब कुठंतरी अधिकारी होण्याची वेळ आली होती आणि ती सुद्धा यांना देखवलं नाही आणि ती भरतीवर सुद्धा आता सध्या स्थगिती आहे, ती भरती सुद्धा आता सध्या होत नाही आहे ताईंनो. म्हणजे कुठंतरी या ताईंनी एवढ्या वर्ष सेवा दिली आहे, 10, 20, 30 वर्ष सेवा दिलेली आहे, आता कुठंतरी त्यांचं प्रमोशन होणार होतं आणि पण कुणीतरी आडकाठी घालतं आणि न्यायालयाने जो निर्णय दिला तो सुद्धा आयुक्तालयाला मान्य नसतो. म्हणजे कुठलं तरी काहीतरी होतंच आणि ह्या कर्मचारी कायम चांगल्या योजनांपासून, चांगल्या कामापासून, प्रमोशनपासून हा कर्मचारी वंचित राहत आहे ताईंनो. ही सुद्धा खूप मोठी खंत आहे आपल्यासाठी की कुठली तरी गोष्ट कर्मचाऱ्यांच्या पदरात पडायची ठरली तर ती मात्र आपलं विभाग हा आपल्या पदरात पडू देत नाही, त्याच्यासाठी काहीतरी आडकाठी लावतो. आता विचार करायची गोष्ट झाली की मुख्य सेविकेबद्दल कोर्टाने सुट्टीच्या खंडपीठाने मेमध्येच निकाल दिलेला आहे की वय वर्ष हे 50 आणि 12वी पास किमान यावर तरी भरती करण्यासाठी त्यांनी तशा सूचना प्राप्त करून दिल्या होत्या. 2014 सालचं जे नोटिफिकेशन आहे त्याप्रमाणे भरती करण्याचे आदेश दिले होते ताईंनो, परंतु तरीसुद्धा या नाकाम आयुक्तालयाने आणि मंत्रालयातील आपल्या विभागाने या योजनेचं, या निर्णयाचं पालन केलेलं नाही आहे आणि याला उलट उत्तर म्हणून याच्यात केस वाढवलेली आहे आणि अजून या भरतीला आडकाठी येईल असं त्यांनी सांगितलं की आम्हाला हे निर्णय मान्य नाही. म्हणजे कोर्टाला न्यायालयाला मान्य आहे, मग हे आयुक्तालय जे आहे, जो महिला बालकल्याण विभाग आहे, हा कोर्टाच्या निर्णयापेक्षा मोठा आहे को, हा न्यायाधीशांपेक्षा मोठा आहे गो? म्हणजे जर असं जर असेल ना तर हुकुमशाही आणि एकाधिकारशाहीचा पार टोकाचं भूमिका तयार झालेली आहे. म्हणजे एकाधिकारशाही हुकुमशाही इतकी वाढलेली आहे का तिथं न्यायाला काडीचीही किंमत उरलेली नाही. आणि जेव्हा अशी परिस्थिती येते ना ताईंनो, त्यावेळेस 100% तिथे म्हणजे ती परिस्थिती ही नियंत्रणाबाहेर जात असती. आजपर्यंतचा असा इतिहास आहे ताईंनो. जर न्यायालाच किंमत राहिली नसेल तर हुकुमशाही अधिकारशाही माजणारच आहे आणि सर्वसामान्य कर्मचाऱ्यावर अन्याय होणारच आहे. कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं आपल्या अंगणवाडी सेविकांवर फक्त अन्यायच केला जातोय. कोणत्याच बाबतीत त्यांना म्हणजे अधिकार आणि न्यायापासून त्यांना वंचित ठेवलं जात आहे. आज 50 वर्ष हा कर्मचारी काम देतो तरी हा कर्मचारी अंशकालीनमध्ये मोडत नाही, बरोबर. याला अंशकालीन कर्मचारी म्हणून कुठल्याही ज्या सर्व्हिसेस असतात बाहेरच्या त्या त्या नोकरीमध्ये त्यांना संधी दिली जात नाही, त्यांना जागा आरक्षित नसतात. म्हणजे हा कर्मचारी हा एक ना धड भाराभर चिंध्या, म्हणजे कुठलाच लायकीचा नाही राहत. आणि त्या जर त्या घरामध्ये एकल महिला असेल तर तिला कुटुंब चालवणं किती अवघड जातं, तिच्या मुलाबाळांचं शिक्षण आहे, दवाखान्याचा खर्च आहे, अशा अनेक अडचणींना तोंड देत माझी भगिनी आज सर्व्हिस करते, आज अंगणवाडी सेविका म्हणून गावामध्ये वावरते आणि योजना पार पाडण्यामध्ये तिने सिंहाचा वाटा उचललेला आहे. आणि अशाच अंगणवाडी ताईला या सरकारने वंचित ठेवलेलं आहे. ताईंनो, आज 4 सप्टेंबर आहे, पण मी तुम्हाला सांगते की 5 तारखेच्या आत आपल्याला ऑनलाईन कामं करायचीच असतात. वजन असेल, उंची असेल, लाभार्थ्याची ऑनलाईन THR face recognition असेल, FRS असेल, eKYC असेल, हे सगळे ऑनलाईन कामं आहेच. म्हणजे अक्षरशः रजिस्टर भरायला वेळ नाही, मुलांना शिकवायला वेळ नाही, कुठल्याही कार्यक्रम घ्यायला सुद्धा वेळ नाही. आता एवढा पोषण महा चालू आहे, सप्टेंबर महिना पोषण सप्ताह आहे, सकस आहाराचे कार्यक्रम घ्यायचे आहे, महिलांना समुपदेशन करायचं आहे, भरपूर कार्यक्रम सप्टेंबर महिन्यामध्ये असतात. आणि असं असताना देखील याकडे सुद्धा दुर्लक्ष होत आहे आणि फक्त मोबाईल घेऊन बसायचं, नाही तर कम्प्युटरवाल्याकडे जाऊन त्याचं डोकं खायचं. म्हणजे फक्त आणि फक्त ऑनलाईन कामाला इतकं अवास्तव महत्त्व दिलंय आणि त्यासाठी इतकी हॅरेसमेंट चालवली आपल्या ताईंची की एक ना धड भाराभर चिंध्या. आता हे ऑनलाईन वजन उंची भरायचे कामं तर लांबच राहिले, तर लगेच आता येऊ घातलंय प्रधानमंत्री मातृवंदनेचा फॉर्म भरला का, वजन उंची भरून झाली कुठे नाही, प्रधानमंत्री मातृवंदनेचा फॉर्म भरला का, परत आता नवीन तर का 2-3 दिवसापासून तर वेगळाच मेसेज येतोय की अपार ID बनवले का, अपार ID बनवले का, अपार ID बनवले का. अरे लाभार्थ्याचं आधार कार्ड हे 5 वर्षानंतर अपडेट होत असतं, नंबर बदलला नाही तरी नावामध्ये बदल होत असतो, अनेक गोष्टी ह्या चेंज होत असतात, हे कळत नाही का या सरकारला? तर 5 वर्षापर्यंत लाभार्थ्याचं आधार कार्ड हे ग्राह्यच धरलेलं नसतं आणि असं असताना त्यांच्यावर अपार ID तयार करून त्यांना विद्यारंभ सर्टिफिकेट देणं, विद्यारंभ प्रमाणपत्र दिल्यानंतर त्यांना पहिलीमध्ये दाखल करणं, या सगळ्या किचकट प्रोसेसमधून अंगणवाडी ताईंना का जावं लागतंय आणि का त्यांनी शिक्षकांची कामं करावी? आज शिक्षक लोकांना त्यासाठी नेमलेलं आहे, शिक्षक लोकांना 1-1 लाख पगार आहे. अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांना मदतनीसांना तुम्ही कायमस्वरूपी घेऊ शकत नाही सेवेमध्ये, मग ह्या कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांची कामं अंगणवाडी सेविकांच्या माथी का मारत आहे?
प्रत्येक कामासाठी आज तिला विरोध करावा लागतोय, कोर्टाची पायरी चढावी लागते, कधी आंदोलनाची पायरी चढावी लागते, कधी मुंबई गाठावी लागते, तर कधी नागपूर गाठावं लागतं, तर कधी जिल्हा परिषद गाठावी लागते. तर म्हणजे सारखं तिला रस्त्यावर उतरावं लागतंय. अशी भिकारी अवस्था ही अंगणवाडी ताईची झालेली ताईंनो. बघा, एकदम विदारक सत्य ह्या व्हिडिओमधून मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे ताईंनो, की कुठलंही काम असो, कुठलंही म्हणजे हे अवास्तवच झालेलं आहे आता, तुम्हाला खरं सांगते ताईंनो. आणि जर या कामं जर तुम्ही जर निमूटपणे करत असाल आणि जर तुम्हाला सगळं काही मान्यच असेल तर संघटनेला दोष देऊ नका. तुम्हाला निमूटपणे कामं करायची असेल तर करू शकता, काही हरकत नाही. 4 जणी करतात त्याच्यामुळे 400 जणींना करावं लागतं आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या ताईंना करावं लागतात. आणि व्हिडिओ कामाचे व्हिडिओ लावणाऱ्यांनी तर लाजा खरंच सोडलेल्या आहे, मी लाईव्ह सांगते तुम्हाला ताईंनो. कामाचे व्हिडिओ लावणाऱ्यांनी तर इतकी रोजीरोटी त्यांची ना परफेक्ट केलेली आहे ना, त्याच्यामागे त्यांच्या आपल्या भगिनींना होणारा त्रास याची त्यांना काही घेणं देणं नाही आहे. फक्त कामाचे व्हिडिओ लावणे आणि आपल्या पोळीवर तूप ओढून घ्यायचं आणि आपलं भागवायचं, आपली रोजीरोटी चालली पाहिजे, 4 पैसे आले पाहिजे, एवढाच स्वार्थी विचार करत आहे आणि कामाचा व्हिडिओ लावणार. तुम्ही कामाचे व्हिडिओ लावणारे कोण दलाला? सरकारने पैसे मोजलेत का तुम्हाला? अंगणवाडी सेविकांना कुठल्याही कामाचं ऑनलाईन प्रशिक्षण नसताना फक्त व्हिडिओ बघून काम करणं कितपत योग्य आहे ताईंनो? हा संपूर्ण महाराष्ट्रातील ताईंना वेठीस धरण्याचा प्रकार नाही आहे का? शासनाने वेठीस धरलं, विभागाने वेठीस धरलं, पण सेविकांना वेठीस एक सेविका धरत असेल तर नक्कीच तिथं कुठंतरी त्याला थांबलं पाहिजे, नक्कीच तिथं तिथं जाब तुम्ही विचारला पाहिजे. ऑनलाईन कामाच्या व्हिडिओ लावणाऱ्यांनी प्रोत्साहन भत्त्याबद्दल सुद्धा बोललं तर मला बरं वाटेल. ऑनलाईन कामं तुम्ही लावत आहे, तो अधिकार तुम्हाला शासनाने दिला आहे, तुम्हाला त्याबद्दल भारतरत्न पुरस्कार मिळणार आहे, त्यामध्ये शंका नाही. पण माझ्या ताईंना ऑनलाईन कामाचा प्रोत्साहन भत्ता का मिळत नाही याचा व्हिडिओ का लावला जात नाही? ऑनलाईन कामाच्या योजनेचे पैसे मिळत नाही याचा व्हिडिओ का लावला जात नाही? कामाचा व्हिडिओ लावणारे तुम्ही कोण? तुम्हाला कोणी दलालपत्र दिलेलं आहे का, वकीलपत्र दिलेलं आहे परमनंट, की त्याचा काही वेगळे पैसे मिळतात तुम्हाला टेबला खालून? हे तरी त्यांनी सांगून द्यावं आणि माझ्या सेविका आणि मदतनीस ताईंना वेठीस धरणं बंद करावं. ज्या योजनेचा मोबदला मिळत नाही त्या योजनेचा व्हिडिओ सेविका ताईंकडून लावण्यात येऊ नये आणि त्याचा पण जाब सेविकांनी त्यांना विचारावं, असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे. ताईंनो, कामास विरोध नाही. मी तुम्हाला सांगते की आपण शिकलेलो आहोत, ज्या शिकलेल्या नाही ते शिकून घेत आहेत, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहे, मला सगळं पटतं. जे आवश्यक कामं आहेत, जे कामं करणं गरजेचं आहे आणि ज्याला पर्याय नाही ते कामं आपण नक्कीच करू आणि 100% करू. फक्त तुम्ही त्याचा आम्हाला मोबदला द्या. आहे त्या मोबदला आहे त्या मानधनामध्ये आम्ही एवढी जास्तीचे कामं करणार नाही. तुम्ही आम्हाला चतुर्थ श्रेणी दर्जा म्हणून घोषित करा, चतुर्थ आम्हाला कायम श्रेणीमध्ये घ्या आणि चतुर्थ श्रेणीमध्ये घेतल्यानंतर आम्ही तुमचे सगळे कामं करायला तयार आहे. 10 ते 5 आम्ही अंगणवाडीतून हलणार नाही. आम्ही THR वाढतो, FRS करतो, योजनांचे फॉर्म भरतो, सगळं करतो. आम्ही अंगणवाडीतून 5 वाजेपर्यंत हलणार नाही. जसे मराठी शाळेचे शिक्षक 10 ते 5 शाळेत असतात, तसेच आम्ही तुम्हाला 10 ते 5 शाळेत दिसू, अंगणवाडीत दिसू असा मी तुम्हाला शब्द देते. परंतु आमचं मानधन हे 30,000 रुपये झालं पाहिजे. किमान वेतन कायद्यानुसार चतुर्थ श्रेणीचे लाभ आम्हाला मिळाला पाहिजे. आणि फक्त आणि फक्त एकच मागणी आपली आहे, 1760 मागणी आपल्या नाहीच आहे. फक्त फक्त आम्हाला 30,000 रुपये मानधन द्या, आमच्या मदतनीसला 20,000 रुपये मानधन द्या, एवढी आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आता काही संघटना ह्या 9 सप्टेंबर रोजी आझाद मैदानात धडकणार आहे आणि दर सप्टेंबर ऑगस्टमध्ये यांचं हे नाटक असतं. आमच्या ह्या नाटकात आम्ही आता सलाम ठोकला आहे आणि आम्ही आज नाटकात सहभागी होत नाही. संप करायचा असेल तर बेमुदत करा, संप करायचा असेल तर ऑनलाईन कामाचा करा. मागे 52 दिवसाचा संप केला, सगळी कामं करून घेतली, आपलं मानधन दिलं का हो? सगळा रिपोर्ट भरून घेतले, आहार वाटून घेतला, आपलं मानधन मिळालं का? त्याच्यामुळे अजिबात बेमुदत संप जरी केला तरी अंगणवाड्या उघडल्या जाणार. हा बेमुदत संप हा ऑनलाईन कामाचा होणार. मोबाईलला कोणी हात लावायचा नाही, पोषण ट्रॅकरवर बहिष्कार करा, त्याचा तसाही प्रोत्साहन भत्ता आपल्याला भेटत नाही. संप झाला तर ऑनलाईन कामाचा करा, संप झाला तर रिपोर्टचा करा आणि आपल्या अंगणवाड्या खुशाल उघडा, आहार वाटप करा, रजिस्टर भरा, सगळं व्यवस्थित करा. पगार आपला मानधन हे त्यांना द्यावाच लागणार. फक्त ऑनलाईन कामाचा संप करा, मोबाईल कुणी उघडू नका आणि डोक्याला हेडॅक काही करून घेऊ नका ताईंनो. अनेक आजार व्हायला लागले महिलांना, दबावाखाली कामं करू राहिल्या महिला, यांच्यासाठी कोणी आवाजच उठवत नाही हो. सगळे स्वतःच्या पोळीवर तूप वाढवण्यामध्ये दंग आहे, कोणाला कोणाचं काही घेणं देणं नाही ताईंनो. हे पण तुम्हाला या व्हिडिओतून सांगते मी. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या हक्कासाठी स्वतः जाग्या व्हा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा की जयश्रीताई तुमचं हे चुकतंय ते चुकतंय, मला हे सुद्धा सांगा जर माझं काही चुकत असेल तर. ताईंनो, इतक्या तळमळीने व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की स्वतःच्या न्याय हक्कासाठी स्वतः जाग्या व्हा. आता कुणाच्या दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करणं बंद करा आणि संप करायचा असेल तर संप करणाऱ्यांना सांगा आम्ही ऑनलाईन कामाचा संप करणार आहे, आम्ही अंगणवाड्या बंद ठेवणार नाही. छाती ठोकून सांगते मी आज आमची संघटना अशा कोणत्याही पळपुट्या संपाला समर्थन करत नाही आणि आमच्या कोणत्याही सेविका संपामध्ये सहभागी होणार नाही. या आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगते. संप केला तर फक्त ऑनलाईन कामांचा करा, ऑनलाईन कामावर बहिष्कार करा, योजना बाह्य कामं करायचे नाही त्याच्यावर बहिष्कार करा, प्रधानमंत्री मातृ वंदनेवर बहिष्कार करा, अपार आयडीवर बहिष्कार करा, पोषण ट्रॅकरवर बहिष्कार करा. फक्त ऑनलाईन कामाचा संप करा तर आणि तरच प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. आणि प्रोत्साहन भत्ता कसा मिळणार आहे मी तुम्हाला सांगते, नाक दाबलं तरच तोंड उघडणार आहे. आज एक वर्ष झालंय आपल्याला फसवत आहे आणि आपल्या तोंडाला पाणी पुसत आहे. ह्या महिन्यात देऊ, त्या महिन्यात देऊ, त्या महिन्यात देऊ. आज 6 महिन्यापासून आपल्याला फक्त फसवेगिरी सरकारने चालू आहे आणि सगळे ऑनलाईन कामं आपल्याकडून करून घेत आहे. आणि आपण पण कुत्र्याला कसा तुकडा टाकतो आणि ते कुत्रं तोंडात घेऊन तुकडा घेऊन पळून जातं, तशी आपली पण अवस्था झालेली आहे. तुकडा फेकला का आपल्याला लगेच 4 ज्या पुढच्या आहेत, पुढं पुढं करणाऱ्या, त्या चांभार चौकशा करणाऱ्या लगेच घेऊन जातात, तुकडा उचलतात आणि त्यांनी उचलला की सगळ्यांनाच ते काम करावं लागतं. तुम्हाला कुठला पुरस्कार भेटणार नाही याच्याबद्दल. आणि जर पुरस्कार भेटणार असेल ना तर ते तुम्हाला लक लाभो, पण आमच्या ताईंना वेठीस धरू नका. त्याच्यामुळे ताईंनो तुम्ही स्वतः जाग्या व्हा, एकजूट करा आणि ह्या संपामध्ये आम्ही कोणीच सहभागी होणार नाही. आम्ही अंगणवाड्या उघडणार आहे. आम्ही 52 दिवस मस्त सगळा अनुभव घेतलेला आहे, आम्हाला कोणीच विचारात घेतलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही कोणीच अंगणवाड्या बंद ठेवणार नाही आहे. तुम्हाला संपाबाबत काय मत आहे तुमचं नक्की व्हिडिओ खाली कमेंट करून कळवा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर शेअर करा. ठीक आहे ताईंनो, धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओ भेटू. चला पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.